नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. काल पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये म्हणजे खास करून सातारा, कराड, पाटण या काही भागात गारपीट झाल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्रात एकूणच पावसाळी परिस्थिती सध्या तयार झालेली आहे. सध्या आपण बघतो अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा या बऱ्याच भागात अजूनही पावसास अनुकूल ढग आहेत. त्यामुळे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. आपण बघतो की सध्या 2 तारखेला उष्णतामान हे कमी झालेलं आहे महाराष्ट्रामधलं. हे 3 तारखेला कमी असण्याची शक्यता आहे, 4 तारखेला कमी असण्याची शक्यता आहे, 5 तारखेला कमी असण्याची शक्यता आहे. 6 तारखेपासून मात्र पुन्हा उष्णतामान वाढायला लागेल. 7, 8 असं पुढं 8 तारखेपासून उष्णतामान अधिक वाढेल. 9, 10, 11 तारखेला आपण बघतो तो उष्णतामान वाढतंय, परंतु जवळपास 3-4 दिवस सध्या तरी उष्णतामान कमी राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. त्यामध्ये 3 तारखेला अधिक वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तीच परिस्थिती 4 तारखेलाही आहे. 5 तारखेला देखील थोडं दक्षिणी पश्चिमी भागात वातावरण असण्याची शक्यता आहे, मात्र 6 तारखेपासून हे वातावरण कमी होणार आहे. जसं 6-7 तारखेला वातावरण कमी होईल तसा उष्णतामान वाढेल. मात्र आपण बघतो 9 तारखेला किंवा 10 तारखेला किंवा 11 तारखेला देखील थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहेच, परंतु 11 तारखेला उत्तर भारतात WD, पूर्व भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाब असं भारताच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असणार आहे. ECMWF मॉडेलने देखील आज महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे सर्वच मॉडेल आज पावसाचा अंदाज देत आहेत. 3 तारखेला या पावसाच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. 4 तारखेलाही पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. ECMWF मॉडेलनुसार 5 तारखेपासूनच पावसाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर पूर्व भारतामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र 15 तारखेच्या दरम्यान तयार होईल आणि हा पूर्वेकडील पाऊस मान्सून पूर्व पावसाच्या सरी महाराष्ट्रात पुन्हा सक्रिय होतील असा अंदाज आहे. पूर्वेकडून आलेला पाऊस हा मान्सून पूर्व पावसाचा एक भाग ठरणार आहे. आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज घेणार आहोत. आपण बघतो की आज पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. यामध्ये 2 दिवस तरी वाढ होईल.
विदर्भात त्याचा थोडा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. अगदी आपण 4 तारखेपर्यंत हा जोर बघतो. 4 तारखेनंतर ECMWF मॉडेलनी हा जोर कमी होण्याची शक्यता दाखवली आहे. जरी बंगालच्या उपसागरात एक सिस्टम तयार होत होती तरी त्या सिस्टमला फारशी गती मिळालेली नाही आणि त्यामुळे थोडं 8-9 तारखेला त्याचा प्रभाव बंगालच्या उपसागरामध्ये राहील, परंतु तो फार प्रभावी बनेल असं वाटत नाही. हवामानात मोठे बदल 12-13 तारखेनंतर होणार आहेत, कारण 12 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि साधारणपणे 15 तारखेच्या दरम्यान पूर्वेकडून पावसाळी वातावरण भारतामध्ये सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे हवामानाचा पूर्णतः उलटा प्रभाव या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आज देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. उद्या यामध्ये वाढ होईल. 4 तारखेला याच्यात थोडीफार वाढ होईल. 5 तारखेला आपण बघतो केवळ विदर्भाच्या दिशेने याचा प्रभाव असणार आहे, परंतु पुढे पुढे आपण जसं 15-16 तारखेपर्यंत याचा अंदाज घेतला तर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. आणि सध्या तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर होत गेलं आहे. थोडं पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा, दक्षिण कोकण या भागात किंवा पश्चिम महाराष्ट्रात थोडंफार पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव आज छत्रपती संभाजीनगर, जळगाव वगैरे भागात असू शकतो. फार जोर या पावसामध्ये नाही आहे, परंतु ठिकठिकाणी याची हजेरी लागणार आहे. आज आपण बघतो अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात आजही पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर बीड, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, अगदी नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे आजही बऱ्याच भागात पाऊस राहील. उद्याही पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहण्याची शक्यता मॉडेलने दाखवली आहे. त्यामुळे एकूणच वातावरण अजून पावसास पोषक आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात म्हणजे सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, अगदी सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या भागात देखील 3 तारखेला पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, पुणे, अहिल्यानगर, बीड, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात देखील 3 तारखेला जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. 4 तारखेला आपण बघतो की थोडं वातावरण पश्चिम महाराष्ट्रात राहील, परंतु त्या ECMWF मॉडेलकडून या ठिकाणी पावसाचा अंदाज कमजोर होताना दाखवला आहे. साधारण 4 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत हा वातावरण कमी राहील, परंतु 9 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस असं वातावरण सुरू होणार आहे आणि पुढे असंच विरळ पावसाचं वातावरण 10, 11, 12 तारखेला असण्याची शक्यता आहे. पूर्व भारताकडून थोडं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता 14-15 तारखेला आहे आणि त्याचा परिणाम जवळपास विदर्भ मराठवाड्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आता हा अंदाज पुढे बदलत जाईल, परंतु आपण हा दूरवरचा अंदाज आहे, त्यामुळे किती प्रभाव पुढे वाढतो हे आपण बघणार आहोत. 15-16 तारखेला पुन्हा पावसाचा अंदाज मॉडेल देऊ लागले आहेत. त्यामुळे एप्रिलमध्ये पावसाळी परिस्थिती राहील, अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागेल, हा आपला अंदाज अजूनही कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.